महाराष्ट्रातील गावात किंवा शहरात फिरताना बाजारपेठातील एखाद्या कोपऱ्यावर नवनाथ किंवा कानिफनाथ रसवंतीगृह अशी पाटी लावलेली दुकानं हमखास दिसतात. पण कधी विचार केलाय का की या रसवंती गृहांची नावे नवनाथ किंवा कानिफनाथच का असतात? या नावामागे दडलंय एक रोचक कथा, जी सुरू होती पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बोपगावातून. सुमारे 70-80 वर्षापूर्वी बोपगाव आणि परिसरातील शेतकरी ऊसाची शेती करत होते. त्या काळी साखर कारखान्याची संख्या कमी होती, ऊसाला योग्य बाजारपेठ मिळत नव्हता आणि शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत होता. या परिस्थितीत बोपगावातील काही तरुण रोजगाराच्या शोधात मुंबईकडे वळाले आणि त्यांनी पाहिलं की तेथे ऊसाच्या रसाला मोठी मागणी आहे. त्यांनी आपल्या गावातील गोड ऊसाचा रस मुंबईत विकण्याचा निर्णय घेतला आणि लहान लहान रसवंती गृह सुरू केली. त्यांच्या कष्टाने आणि प्रामाणिकपणाने हा व्यवसाय फुलला. हळूहळू बोपगाव आणि आसपासच्या गावातील अनेक लोक या व्यवसायात उतरले आणि त्यांनी महाराष्ट्रात विविध ठिकाणी नवनाथ किंवा कानिफनाथ अशी रसवंती गृह सुरू केली. पण हेच नाव का? तर बोपगावाजवळील डोंगरावर नवनाथांपैकी एक असलेल्या कानिफनाथ स्वामींचं मंदिर आहे. लोककथेनुसार कानिफनाथांची उत्पत्ती हत्तीच्या कानापासून झाली आणि ताज्या ऊसाचा रस हा हत्तीला फार आवडतो. त्यामुळे भाव तिथे देव या न्यायाने कानिफनाथांना ऊसाचा रस आणि गुळ आवडते अशी समजूत आहे. त्यामुळे रसवंती गृहांना कानिफनाथ आणि नवनाथ अशी नावं देण्याची प्रथा पडली.